नमस्कार, लक्ष कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्या सोबत आहे भारतीय जनता पार्टीचे प्रदेश महामंत्री विजयजी चौधरी साहेब. आपलं लक्ष कट्ट्यावरती सहर्ष स्वागत.
धन्यवाद.
मित्रांनो, आज महाराष्ट्रात वेगवेगळे प्रश्न भेडसावत आहेत आणि त्यातीलच एक प्रश्न आपण जर बघितला तर महाराष्ट्रात आज सगळ्यात ज्याला आपण कळीचा मुद्दा म्हणू शकतो तो प्रश्न म्हणजे आरक्षणाचा. आज महाराष्ट्रात मराठा आरक्षण विरुद्ध ओबीसी आरक्षण वा इतर आरक्षणाचे प्रश्न आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा आरक्षणाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील विविध मंडळींनी आरक्षणाचे प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेले आहे. साहेब, आपण महाराष्ट्राच्या या राजकारणामध्ये काम करत आहात, त्या अनुषंगाने माझा पहिलाच प्रश्न आपल्याला असेल की आरक्षणावरती आपलं मत काय?
हे बघा की आरक्षणाचा संदर्भात वेगवेगळे समाज घटक आपल्या मागण्यांसाठी सातत्यानं वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलन करीत आहेत. हा त्यांचा अधिकार आहे. प्रत्येक समाजाने आपले विषय, आपले प्रश्न शासन दरबारी मांडण्याचा हा लोकशाहीचा एक प्रघात आहे आणि मला असं वाटतं की त्यांनी जरूर मांडावेत, परंतु हे विसरू नये की हा महाराष्ट्र हा संत महात्माचा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुलेंचा हा महाराष्ट्र आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये तर तुम्ही पाहिलं असेल, या महाराष्ट्रामध्ये जाती अस्मिता एवढी फुफावत चाललेली आहे की आम्ही स्वतःला विसरत चाललो की आम्ही हिंदू आहोत. हे दुर्दैव आहे आणि हे महाराष्ट्राला अभिप्रेत नाहीत. जातीय कटुता इतकी वाढत चालली, त्याच्या भिंती एवढ्या मजबूत होत चाललेल्या आहे. मला असं वाटतं कुठेतरी हे थांबलं पाहिजे. सर्वप्रथम आम्ही हिंदू आहोत आणि त्या दिशेनं काम केलं पाहिजे. ज्या पद्धतीनं विश्वगौरव प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आमचा देश आणि राज्यामध्ये माननीय या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असेल, शिंदे साहेब असेल, यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र प्रगती करतो आहे. दुर्दैवानं जे काही आपल्या देशाची प्रगती होऊ नये अशा प्रकारच्या विचारसरणीचे देशद्रोही शक्ती आहेत ते आपल्या देशाला कमकुवत करण्याचं या ठिकाणी कारस्थान आखीत आहेत. नव्हे तशा प्रकारचे त्यांचं षडयंत्र या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळे आगामी काळातील धोका लक्षात घेता आपण सावध राहिलं पाहिजे. ज्या पद्धतीनं तुम्ही पाहिलं असेल की लोकसभा निवडणुकीमध्ये प्रामुख्यानं केवळ मोदीजी नको, आणि मोदीजी का नको, तर मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारत हा सशक्त होतो आहे, बलशाली होतो आहे, विश्वगुरु होतो आहे, भारताची ऐतिहासिक या ठिकाणी प्रगती होते आहे आणि कुठेतरी थांबली पाहिजे म्हणून आपल्या देशातल्या काही लोकांना हाताशी धरून परकीय शक्ती आपल्या देशातील अर्थव्यवस्था खिळखिळीत करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करीत आहेत. हे लक्षात घेता सर्वांनी आपापले विषय जे आहेत ते आपल्या व्यासपीठावर जरूर मांडावेत, परंतु त्याचबरोबर आम्ही हिंदू आहोत ही सकल भावना सुद्धा या ठिकाणी ठेवण्याची आणि त्या दृष्टिकोनातून ती मजबूत करण्याच्या संदर्भातली भूमिका घेतली पाहिजे असं मला वाटतं.
निश्चितच साहेब. यानंतरचा माझा दुसरा प्रश्न असा असेल की आज महाराष्ट्रात विधानसभेचे वारे लागू लागलेले आहेत आणि याकडे जर आपण बघितलं तर राष्ट्रवादी शरद पवार गट असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल किंवा काँग्रेस असेल, या सर्वच पक्षांमध्ये मुख्यमंत्री पदासाठी जी रस्सीखेच चालू आहे ती रस्सीखेच बघता आज आपण आपल्या पक्षाच्या वतीनं या प्रश्नाकडे बघताना आपलं काय उत्तर असेल?
हे बघा की हे खरं आहे की लोकसभेमध्ये जे काही थोडंफार आम्हाला या ठिकाणी आमची लोकसभेतील जागा कमी आल्यात आणि त्यामुळे सत्तेची नशा डोक्यात घुसल्यानं जणू आपणच या ठिकाणी आता राज्यात सत्तेवर होऊ अशा प्रकारच्या आविर्भावात असलेले काँग्रेस, उबाठा आणि शरद पवार गटाचे जे काही नेते आहेत त्यांना असं वाटायला लागलं की आम्हीच मुख्यमंत्री. शरद पवार गटाचे म्हणतात की नाही, पुढच्या काळातले आम्ही मुख्यमंत्री. उबाठा गटातले नेते म्हणतात की आमच्याचकडे मुख्यमंत्री, काँग्रेसचे नेते म्हणतात की आमच्याचकडे मुख्यमंत्री. अशा पद्धतीनं आत्तापासूनच यांच्यामध्ये भांडणं सुरू झालेली आहेत. यांच्याकडे मुख्यमंत्री पदाचा चेहरा नाही, तशा प्रकारचा सक्षम नेतृत्व नाही, या राज्याच्या रयतेच्या प्रश्नांची जाण असलेला आणि प्रशासनावर पकड असलेला एकही नेता या तिघही पक्षांमध्ये नाही. मी स्पष्टपणाने या ठिकाणी म्हणतो की ज्या पद्धतीनं आमचे नेते या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, ज्यांना प्रशासनाची या राज्याच्या प्रश्नाची जाण आहे, अतिशय अभ्यासू व्यक्तिमत्व आहे आणि सर्वांगीण विकास हा त्यांचा मनामध्ये असलेला ध्यास आहे, अष्टपैलू व्यक्तित्वाचा धनी आहे, असे आदरणीय देवेंद्रजीच या भविष्यातील या महाराष्ट्रातले मुख्यमंत्री असतील हे निश्चितपणाने मी आपल्याला ठिकाणी सांगतो.
निश्चितच सर, आपण ज्या प्रकारे सांगितलं की देवेंद्रजी फडणवीस यांना आपण मुख्यमंत्री म्हणून बघता, आपण जर बघितलं तर अलीकडच्या काळामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आजच्या का या पक्षवाढीसाठी उपमुख्यमंत्री पदावरून बाजूला होऊन पक्ष संघटन करण्याचा जो प्रस्ताव पक्षासमोर ठेवलेला होता, आपण प्रदेशाचे महामंत्री म्हणून या प्रस्तावाबद्दल आपले काय मत व्यक्त कराल?
हे बघा की आदरणीय देवेंद्रजी हे आमचे नेते आहेत. जेव्हा कुठल्याही लोकसभेतला निकालाच्या संदर्भातला जे काही अपेक्षित निकाल लागले नाहीत, ती जबाबदारी ही सार्वजनिक आहे. ती काही आदरणीय देवेंद्रजीची नाही, आदरणीय बावनकुळे साहेबांची नाही, आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि आदरणीय देवेंद्रजी हे सक्षम आहेत, ते सरकारसुद्धा त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने चालवत आहेत आणि सरकारमध्ये राहून पक्षावर सुद्धा ते चांगल्या पद्धतीने आम्हाला मार्गदर्शन करतायत. त्यांच्याच मार्गदर्शनाकडे आम्ही या ठिकाणी काम करतोय. आणि त्यामुळे निश्चितपणानं मी सांगू इच्छितो की आदरणीय देवेंद्रजी यांनी सरकारमध्ये राहिलं पाहिजे आणि आम्हाला मार्गदर्शन केलं.
निश्चितच सर. यानंतरचा माझा शेवटचा प्रश्न असा राहील की येणाऱ्या काळातील आगामी विधानसभेच्या निवडणुकांकडे बघता आपले नियोजन काय असेल व कशा प्रकारे आपण पुढची वाटचाल करताय?
हे बघा की आम्ही महायुती म्हणून या ठिकाणी निवडणूक लढवणार आहोत आणि त्या अनुषंगानं व्यापक तयारी नेहमीच आमची असते. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, महायुतीचा कार्यकर्ता हा जनतेमध्ये आहे. सातत्यानं जनतेचे प्रश्न सोडवत आहेत. संघटनात्मक काम देखील व्यापक स्वरूपामध्ये त्या ठिकाणी सुरू आहे. बूथरचना आमची या ठिकाणी सक्षम आहे. वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून या ठिकाणी सरकार देखील आता अति अतिशय प्रभावीपणानं या ठिकाणी काम करत आहे. जे लोकसभेत ज्या पद्धतीनं नॅरेटिव्ह या ठिकाणी निर्माण करण्याचं काम या ठिकाणी झालं, आदिवासी समाजाचं, दलित समाजाचं या ठिकाणी आरक्षण काढून घेण्यात येईल अशा प्रकारचा विखारी प्रचार या ठिकाणी काँग्रेसकडनं झाला, तो विषय मात्र या ठिकाणी विधानसभेत नसणार आहे. आणि राज्याच्या जनतेला महायुतीवर आदरणीय शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावर या ठिकाणी विश्वास आहे. आमचे राज्याचे सन्माननीय अध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली देखील भारतीय जनता पार्टीचं संघटन अतिशय मजबूतपणानं या ठिकाणी काम करतं. त्यामुळे महायुतीचीच सत्ता या राज्यावर आपल्याला दिसेल एवढा विश्वास मी या ठिकाणी देतो.
निश्चितच धन्यवाद सर. हे होते आपल्यासोबत विजयजी चौधरी, कॅमेरामॅन कौशल वाखारकर सोबत निलेश वडितके, मुंबई.